श्री स्वामी समर्थ. मुंगूस दिसल्यावर करा फक्त हे एक काम, घरातील तिजोरी कायम राहील भरलेली. मुंगूस दिसल्यावर काय करावे? हिंदू धर्मामध्ये प्रत्येक प्राण्यांचे नाते भगवंताशी जोडले गेलेले आहे. उंदीर, साप असेल, इतर कोणत्या ना कोणत्या प्राण्याचा संबंध देवदेवी यांच्याशी जोडला गेलेला आहे. त्याचे काही फायदे आहेत आणि काही तोटेही आहेत. आपल्याला धनलाभ होणार आहेत की नाही त्याचे संकेत अनेक वर्षापासून धर्मग्रंथांमध्ये लिहून ठेवलेले आहेत व दंतकथा सुद्धा त्याच पद्धतीने प्रचलित आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंगूस आपल्याला दिसल्यावर त्याचे नेमके कोणते फायदे आहेत व कोणते तोटे आहेत त्याच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. मुंगूस याचे दर्शन होणे म्हणजे साक्षात भगवंत श्री विष्णू यांचे दर्शन होणे सारखेच आहे. जर तुम्ही बाहेर एखादे महत्त्वाचे काम करण्यासाठी जात असाल तर अशावेळी तुम्हाला मुंगूस नजरेस पडला तर भगवान श्री विष्णू यांचे दर्शन तुम्हाला घडले असे मानले जाते. मुंगूसाचे दर्शन होणे अतिशय शुभ मानले गेले आहे. जर मुंगूस तुम्हाला उजव्या बाजूला दिसत असेल तर किंवा तुम्ही रस्त्याने जात असताना मुंगूस रस्ता ओलांडत असेल तर हे तुमच्यासाठी व तुमच्या परिवारासाठी धनप्राप्तीचे महत्त्वाचे असे लाभदायी संकेत मानले गेले आहे. कारण जर मुंगूस दिसल्यानंतर तो उजव्या बाजूकडून डाव्या बाजूस जात असेल तर 7 दिवसाच्या आत तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती होईल असा याचा अर्थ असतो. मुंगूस आणि साप यांचे भांडण होताना दृश्य तुम्हाला कुठे जाताना दिसल्यास हे सुद्धा लाभदायक व धनप्राप्तीचे संकेत मानले जाते. त्याचबरोबर तुमच्या शत्रूचा लवकरच नाश होणार आहे हे सुद्धा दर्शविते. कारण की साप व मुंगूस यांचे होणारे भांडण याचे दृश्य हे अशा व्यक्तीला पाहायला मिळते जो व्यक्ती भाग्यशाली असतो, अन्यथा कुणालाही हे दृश्य पाहायला मिळत नाही. जर एखाद्याच्या घरी मुंगूस असेल तर ते सुद्धा खूप फायद्याचे असते.
कारण की त्यांच्या घराजवळ साप फिरकत सुद्धा नाही. कारण साप व मुंगूस यांचे जन्मोजन्मीचे वैर आहे हे आपणा सर्वांना माहितीच आहे आणि त्यांचे भांडण सातत्याने होत असतात. जोपर्यंत साप मरत नाही तोपर्यंत मुंगूस पाठीमागे सरकत नाही. एकतर मुंगूस सापाला मारतो किंवा सापाला पळवून लावतो. मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही त्याच्यासमोर मनोभावे हात जोडायचे आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा मुंगूसासमोर प्रकट करायची आहे. त्याचबरोबर तुमची नजर व मुंगसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त त्याच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करावा. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धन कमी पडणार नाही. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.